हा कितीचा वर्गमूळ आहे? 6चा. 343 7चा वर्गमूळ आहे. त्याच्यानंतर वजाबाकी, वर्गमुळातून काढा 25 हा 5चा, 16 हा 4चा. हा भागाकार आहे, त्याला भागाकार लिहा. तो 9चा वर्गमूळ आहे आणि 684 हा 28चा. याला जर आपण सोडवायला जर गेलो तुम्हाला माहित आहे याचा तिरपा गुणाकार करायचा. 6 चौ 24, 7 5 35, 7 चौ 28. याला जर सोडवायला गेला तर 24 मधून 35 गेले, 4तून 5, 5तून 4 गेला 1 आणि 3तून 2 गेला 1. पण 24 मधून 35 जात नाही, त्याच्यामुळे वजा 11 आणि 28. हा भागाकार याला जर आपण नंतर जर व्यस्त जर केला तर हा कशामध्ये व्यस्त होत असते? गुणाकारामध्ये. वर 28 आणि खाली 9. याच्यामध्ये जर पाहिला गुणाकारामध्ये आपण कटकुट करू शकतो, म्हणजे 28 कटला आणि 28 कटला, राहिला किती? 11 भागीला 9. पण कसा आहे तो? वजा आहे, म्हणजे पुन्हा 11 भागीला 9. हा आपला आन्सर ऑप्शन नंबर 2 हा आपला आन्सर आहे.